लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली. लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट आलेली. आता मे हप्ता लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. कधीपर्यंत जमा होणार, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितले. महत्त्वाची अपडेट, तुमचा अकरावा हप्ता मे महिन्याचा लाडक्या बहिणीसाठी. D B T link, Aadhaar seeding active आहे का चेक करा. त्याच महिलांच्या खात्यात अकरावा हप्ता जमा होणार आहे. बघता बघता तुमच्या खात्यात अकराव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहे. तुम्ही स्वतः चेक करायचं, तुमचं अपडेट चेक करायचं. ज्या ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरला होता त्यांनी जायचं आहे, स्वतःचा log in I D password टाकायचा आहे. केलेल्या अर्जावर जाऊन तिथं अर्जाचं स्टेटस चेक करायचं आहे, कारण काही महिलांना आता अर्जाचं स्टेटस हे प्रोव्हिजनली रिजेक्टेड दाखवते, त्यामुळे तुम्हाला पुढचा अकरावा हप्ता येणार नाही. आता मे महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता पंधराशे रुपये या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये येणारे सरकारने इथे जाहीर केलेला आहे. तर बघा, Ladki Bahin Yojana eleventh May installment date त्याची जाहीर झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता लाडक्या बहिणीसाठी न्यू अपडेट काय आहे तर बघा, अकरावा हप्ता मे इन्स्टॉलमेंट डेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शिंदे सरकारने सुरू केलेल्या या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेत एकूण दहा हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा यशस्वीपणे करण्यात आलेले आहेत. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा. संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक खास महत्त्वाची योजना आहे. योजनेमुळे ज्या गरजूवंत महिला आहेत अशाच गरीब महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत मिळणार आहे आणि यामुळे महिलांचा घर खर्च चालायला आणि स्वतःची गरज पूर्ण करायला मदत होणार आहे. एप्रिल महिन्याचा तुम्हाला दहावा हप्ता मिळाला आहे, तो मे मध्ये मिळाला आहे. आता मे महिन्याचा अकरावा हप्ता हा लाडक्या बहिणीला चोवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जे तुमचं D B T link, Aadhaar link account आहे अशाच बँकेत हे पैसे जमा होणार आहे. चोवीस मे पासून ते तीस मे पर्यंत महाराष्ट्रातील राज्यातील संपूर्ण लाडक्या बहिणीसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यावेळेस होते आणि आता देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. चोवीस मे पासून ते तीस मे पर्यंत दोन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे पैसे येणार आहेत. काही महिलांना दहावा हप्ता नव्हता आला किंवा आला नाहीये टेक्निकल इश्यूमुळे, तर तुमच्या खात्यात तो सुद्धा हप्ता जमा होणार आहे चोवीस तारखेपासून पंचवीस तारीख सव्वीस ते तीस मे पर्यंत.
आणि आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का चेक करा. ही महत्त्वपूर्ण लाडक्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची न्यू अपडेट जी आहे, तर चोवीस मेला पहिल्या म्हणजे अकराव्या हप्त्याचा पहिला दिवस असणार आहे. टोटल चार ते पाच दिवसामध्ये हे पैसे वाटप होणार आहे. त्याच्यात पडताळणी प्रक्रिया मधात आलेली आहे, ती पूर्ण झाल्याच्या नंतर मग हे पैसे वाटप होणार आहे. लाडकी बहीण योजना खुशखबर आहे. राज्यातील लाडक्या बहिणीसाठी अकराव्या हप्त्यासंदर्भात खुशखबर आले. काहींना चोवीस तारखेला मिळतील, काहींना नंतरच्या दिवशी पैसे जमा होणार आहे. महत्त्वाच्या अटी पूर्ण कराव्या लागणार आहे. महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. आता जर पाहिलं असेल तर महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय की पाचशे रुपये मिळतील काही महिलांना, काहीला हजार मिळतील, काहीला तीन हजार रुपये मिळतील, काही महिला आहेत ज्यांना पंधराशे रुपये रेग्युलर मिळतील. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, इंस्टाग्राम ग्रुप आहे, सर्वांनी सर्वांनी जॉईन करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ. ज्या ज्या लाडक्या महिला पैसे नाही आले काळजी करू नका, चोवीस तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.